yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापुरातील दक्षिण कसब्यातील नागरिकांचं जगणं झालं मुश्किल.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur महापालिकेने स्मार्ट सिटी योजनेतून प्रायोरिटी रोड म्हणून शहरातील प्रमुख असे दहा सिमेंटचे रस्ते करण्यासाठी आणि नव्याने ड्रेनेज लाईन घालण्यासाठी शंभर कोटी रुपये खर्च केले. मात्र ही योजना पूर्णपणे फेल झाली आहे. महापालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कोणतीही तांत्रिक तपासणी न करता हे सर्व प्रकल्प स्मार्ट सिटीकडून महापालिकेकडे वर्ग करून घेतले. याचे परिणाम आता शहरवासियांना भोगावे लागतायत. Solapur शहरातील जुने विठ्ठल मंदिर, बाबा कादरी मस्जिद, संगमेश्वर दूध डेअरी, चौपाड तसेच काळी मस्जिदपर्यंत मोठी ड्रेनेज लाईन काढून त्या ठिकाणी अरुंद ड्रेनेज लाईन टाकली. त्यामुळे या भागातील रस्त्यावरून गेल्या वर्षभरापासून ड्रेनेजच्या पाण्याचे पाट वाहत आहेत. या भागातील नागरिकांना ये जा करणे देखील मुश्किल झालंय. पाऊस असो किंवा पाण्याचा दिवस असो किंवा नसो, दररोज इथून खूप मोठ्या प्रमाणावर दुर्गंधीयुक्त घाण पाणी वाहते. महापालिका आयुक्त सचिन ओंबासे, ड्रेनेज विभागाचे प्रमुख संदीप कारंजे यांच्यासह अनेक अधिकाऱ्यांनी या भागाचे दौरे केले, मात्र अजूनही परमनंट सोल्युशन निघत नाहीये. त्यामुळे या भागातील नागरिकांना आणखी किती दिवस ड्रेनेजचे घाण पाणी सहन करावे लागणार हे देव जाणे. Solapur महापालिका प्रशासनाचा दिशाभूल करणारा कारभार. एकीकडे नाल्यांवरील अतिक्रमणधारकांना चोवीस तासात अतिक्रमण काढण्याच्या सूचना, तर दुसरीकडे अतिक्रमणाचा अभ्यास करण्यासाठी समितीची स्थापना. सन दोन हजार तेवीस ते दोन हजार त्रेचाळीस या वीस वर्षांचा शहर विकास आराखडा अंतिम मंजुरी देण्यासाठी Solapur महापालिकेने पाठवला शासनाकडे. Solapur महापालिकेच्या प्रारूप प्रभाग रचनेवर आलेल्या अडतीस हरकतींवर उद्यापासून अतिरिक्त जिल्हाधिकारी मोनिका सिंग घेणार सुनावणी. सोलापूरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी गणेशोत्सवाप्रमाणेच नवरात्रीमध्ये देखील डीजे मुक्त मिरवणुका काढण्याबाबत घेतली शांतता कमिटीची बैठक. मंडळांना दिल्या विविध सूचना. डीजे मुक्त मिरवणूक काढल्यामुळे Solapur पोलीस आयुक्तालयाच्या वतीने गणेशोत्सव मंडळांचा करण्यात आला सत्कार.
दसरा दिवाळीला न्यू कारचा प्लॅन करताय? हो, नक्कीच. तर मग सोमाणी हुंदाईला अवश्य भेट द्या. दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आणा सोमाणी हुंदाईची कार आपल्या दारी. Upgrade to X C N G, dual cylinder C N G technology. सर्व C N G car zero down पेमेंटवर उपलब्ध आणि आता जी एस टी कपात झाल्याचा लुटा आनंद. पत्ता सोमाणी हुंदाई, होटगी रोड, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, Solapur. मोबाईल ब्याण्णव पंचवीस सतरा त्र्याण्णव झिरो एक.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
सोलापुरातील मराठा सेवा मंडळाच्या दहा संचालकांची झाली बिनविरोध निवड. आता अध्यक्ष, उपाध्यक्ष, जनरल सेक्रेटरी, खजिनदार या चार पदांसाठी सत्तावीस सप्टेंबर रोजी होणार मतदान. मनोहर सपाटेंना घेरण्याचा विरोधकांचा प्रयत्न. काल दिवसभराच्या विश्रांतीनंतर आज पहाटेपासून Solapur शहरात पुन्हा सुरू झाला पाऊस. उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील आज Solapur दौऱ्यावर. सोलापुरात शासकीय इंजिनिअरिंग कॉलेज जाहीर केल्याच्या घोषणेचा त्यांना पडला विसर. Solapur पोलिसांनी नऊ किलो गांजा जप्त करून मोहोळ तालुक्यातील सोहाळेमधील यशवंत जगताप, कुरुलमधील अमोल साठे आणि माढा तालुक्यातील भेंडमधील धन्यकुमार घुगे यांना केली अटक. सीना नदीला पूर आल्यामुळे माढा वैराग वाहतूक झाली बंद, तर मोहोळ तालुक्यात चार नद्यांच्या पुरांमुळे हजारो एकर शेती पिके पाण्यात. नवरात्रोत्सवात विठ्ठल रुक्मिणी शिवकालीन दागिन्यांनी सजणार. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे पुरातन अलंकार गाठण्याच्या कामाला सुरुवात. मनोज जरांगे पाटील यांनी केली नवी घोषणा. आता मराठा समाजाचे दिल्लीमध्ये होणार अधिवेशन. मराठवाड्यातील अनेक भागात मराठा समाजातील बांधवांना कुणबी प्रमाणपत्राचे वाटप झाले सुरू. ज्येष्ठ इतिहास संशोधक गजानन भास्कर मेहेंदळे यांचे हृदयविकाराच्या झटक्याने पुण्यात निधन. शिवचरित्र आणि युद्ध इतिहासाचे ते गाढे अभ्यासक होते.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स सोलापुरात प्रथमच घेऊन येत आहेत अमेरिकन कंपनी कोलारचे bathroom fittings, commode, wash basin, mirror, jacuzzi fittings, enclosure steam आदी साहित्य एकाच ठिकाणी मिळणारे आणि सर्व्हिस व वॉरंटी देणारे सर्वात मोठे display showroom Lords Ply and Laminates, Naveen W I T college समोर, Solapur. मोबाईल एक्क्याण्णव बहात्तर एकवीस सतरा अडुसष्ट. विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
अतिवृष्टीमुळे राज्यात तब्बल सतरा लाख पंच्याऐंशी हजार सातशे चौदा हेक्टर शेती पिकांचे झाले नुकसान, कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांची माहिती. राज्य शासनाच्या आदेशानुसार अठ्ठावीस सप्टेंबर हा माहिती अधिकार दिन म्हणून केला जातो साजरा. यंदाच्या वर्षी सुट्टी असल्यामुळे एकोणतीस सप्टेंबर रोजी माहिती अधिकार दिन होणार साजरा. एक महिन्याच्या आत राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी आपापल्या हद्दीतील गौण खनिज क्षेत्राचा आराखडा तयार करून तो राज्य सरकारकडे सादर करावा, असे आदेश महसूल मंत्री बावनकुळे यांनी सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिले. आधी नोंदणी, मग दस्त नोंदणी आणि त्यानंतर फेरफार नोंदणी अशी पद्धत राज्यात राबवणार, अशी माहिती राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. मराठवाडा कायमचा दुष्काळमुक्त करून अतिवृष्टीग्रस्तांना तात्काळ मदत देणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची ग्वाही. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राजचा प्रारंभ.
Kia, movement that inspires.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त पुण्यातील सप महाविद्यालयाच्या मैदानावर आयोजित करण्यात आलेल्या आत्मनिर्भर भारताची संकल्पना ड्रोनद्वारे सादर करण्यात आली. हा कार्यक्रम पाहण्यासाठी हजारो पुणेकरांनी केली गर्दी. पुणे महापालिकेच्या तिजोरीत तब्बल दोनशे कोटींची भर. पुणे पालिका प्रशासनाने शोधल्या तीस हजार जुन्या नव्या मिळकती. यापुढेही शोधमोहीम कायम सुरू राहील. अविनाश सपकाळ, प्रमुख मिळकत कर विभाग, पुणे महापालिका यांची माहिती. दोन ऑक्टोबरपर्यंत आरोग्य आणि कुटुंब कल्याण विभाग पुणे यांच्याकडून स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानाचे आयोजन. महिलांच्या मोफत तपासण्या. आणखी तीन ते चार दिवस विजांच्या गडगडाटासह राज्यभरात विविध ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता. एकनाथ खडसेंच्या जावयाच्या अडचणीत वाढ. पुणे रेव्ह पार्टी प्रकरणी एसआयटी गठीत करण्याचे निर्देश. प्रांजल खेवलकरांचा पाय खोलात.